मोरया. सो मित्रांनो बघू
खूप चांगला चांगल्या प्रकारे या ठिकाणी गणपती उत्सव चालू आहे.
तुम्ही यांच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.
सो मित्रांनो, कसे आहेत तुम्ही? स्वागत आहे तुमच्या एक नवीन व्लॉगमध्ये. तर आज आहे गणपती बाप्पाचा विसर्जन पाच दिवसाचे. तर मित्रांनो, आता आमच्या भावांचे आणि वहिनींचे विसर्जन, तर आता तिथं चाललं असं वेळेस पटापट चाललंय. आता भावांची आरती चालू झाली. ए काय आला?
काय झालं विरू?
ए हिरो.
विरू नाही, काय नाही बोलत.
आता नाही बोल. सो मित्रांनो, आता बघू शकतो सगळे पाया बिया पडून घेतलेला आहे, फोटो वगैरे काढून घेतलेला आहे. आणि आमचे भाऊ आणि आमचा दुसरा ब्लॉगर अंशू. मोरया. सो मित्रांनो, बघू शकतो आता गणपती आमचा निघाला आहे.
नको पुन्हा जाऊ आता, अजून थोडासा थांबना.
सो मित्रांनो, आता आम्ही आता गावात पोचलेलो, बघू शकता. सो मित्रांनो, बघू शकतो आता गावातले आमच्या सगळ्यांचे गणपती आहे ते. ही सगळी लोक आहेत आपले आमच्या गावांची. तर मित्रांनो, बघू शकतो आता दुसरे गणपती जे गावातले त्यांची आरती चालू आहे इथे. आणि आता आमच्या इथे आता येत आहेत आता.
गाईज बघा आमचा अंडर आलेला एकदम मॅचिंग मॅचिंग.
पाहिजे ना मॅचिंग भाई.
गाईज बघू शकता ही आमची रेणुकाताई आहे. निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. वार्ता विघ्नाशी. रघुवीर समर्थ. मोरया मोरया जय. सो मित्रांनो आता आरती झाले, आता बाकी थोडेसे गणपतीला विसर्जन केलेलं आहे. आता थोड्या वेळानं आमचं पण गणपती विसर्जन करतील. आता बाकी त्यांचे केलेले आहेत, बाकी दुसरे अजून येतात. आता त्यांचे झालेले आहेत विसर्जन, बघू शकता.
ही समुद्राची लाट देवा पाहते तुमची वाट, ढोल ताशाच्या या गजरात देव निघाले थाटामाटात. या चरणी तुझ्या हे देवा हे वाहतो जीवन आमचे, घेतो निरोप तुमचा देवा, तुम्ही सदा सुखी आम्हा ठेवा. बाप्पा मोरया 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 रे बाप्पा मोरया.
मित्रांनो आता विसर्जन झालेलं, आता आम्ही चाललो घरी. सो मित्रांनो ही आमची रेणुकाताई आहे. तर तुम्हाला विसर्जन झालं गणपतीचं, तर कसं वाटलं?
विसर्जन झालंय तर अतिशय दुःख होतंय, कारण की बाप्पा आमच्या घरातून गेलेले आहेत. सो परंतु काय आहे, सात दिवसाचे गणपती बाप्पा येतात आणि बाप्पा जातात. पुढच्या वर्षी लवकर येतील आणि याचीच आस आम्हाला आहे.
हा हा
आणि
चॅनलला माझ्या सबस्क्राईब करायला सांग.
हाय गाईज, तुम्ही यांच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून आपला आगरी समाज अजून पुढे जाईल. यासाठी तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे.
मित्रांनो ही आमच्या गावातली गौरी आहे, बघू शकता कशी नाचवत लावले, मस्त आहे ना एकदम.
मित्रांनो, नाचून नाचून थकले आमच्या ताई साहेब. आता आल्या. सो मित्रांनो, हे बघा, हे सर आहेत, हे आमच्यासाठी आलेले आहेत, आमचे संरक्षणासाठी. तर तुम्ही काय सांगाल आमच्या गा- गावात आल्याबद्दल? कसं वाटतं तुम्हाला येऊन इथे?
खूप चांगला चांगल्या प्रकारे या ठिकाणी गणपती उत्सव चालू आहे आणि सर्व शांततेचं वातावरण.
तर सरनी माझा चॅनल सबस्क्राईब करत लावलेला आहे, बघू शकता.
लाईव्ह चालू आहे का?
व्हिडिओ नेट प्रॉब्लेम आहे. सो मित्रांनो, आता सगळा विसर्जन वगैरे, गौरी गणपती बाप्पा आपले सगळे गेलेले आहेत. तर आता विसर्जन झालेलं आहे, आता मी पण चाललो घरी. तर तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. चला, बाय बाय.